कळवण तालुक्यातील रवळजी येथील शेतकऱ्याकडे विहिरीच्या अनुदानाचा अंतिम हप्ता देण्यासाठी लघु पाटबंधारे विभागाचे कर्मचारी 5,000ची लाच मागत असल्याचा व्हिडिओ तालुक्यात सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने पंचायत समितीच्या भ्रष्ट कारभारावर प्रकाश पडला असून प्रशासन व अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. तालुक्यातील रवळजी येथील बबन कैलास वाघ या शेतकऱ्याने मनरेगा योजनेतून विहिरीचे काम पूर्ण केले. या कामाचे अंतिम बिल घेण्यासाठी ते गेले असता तेथील कर्मचारी RR Pawar यांनी लाच मागितली.
त्यांचं काय ते चहा पाणी वगैरे ते करून द्या, म्हणजे आपलं काही नाही, आपला काही विषय नाही. पण ते मग पुढं सह्या वगैरे ते अकाउंटवाले हे 2-3 एमब्यांना असा गोंधळ झाला आहे, त्यांनी लाल शाईने लिहून टाकलंय, हे बनवायचे आहे ना, लाल शाईने लिहून टाकलंय, त्या गोष्टी 3 महिने झाले, तो प्रश्नच सॉल्व्ह होत नाही त्यांना. बरं काय आहे, असा विषय किरकोळ, पण ते त्याच्यावर मार्ग निघत नाही. करून घेतो मी, मी आहे ना, करून घेतो मी, काय अडचण नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य पाठवून मी जसं तयार करून पाठवून देईल आणि पुढे अशी अडचण नको यायला बाबा.
तुम्ही तयार करा, मला सांगा.
चालेल, ठीक आहे.
वाघ यांनी या घटनेचे स्टिंग ऑपरेशन करून व्हिडिओ तयार केला आणि गटविकास अधिकाऱ्याकडे तक्रार दिली, परंतु अद्याप कारवाई झाली नाही. मात्र या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने प्रशासनाचे धाबे दणाणले. या घटनेची माहिती बबन वाघ यांनी दिली.
लपा कार्यालयातला पवार या व्यक्तीने माझ्याकडून 5,000 रुपये इतकी लाच मागितली आहे. तरी मी ते मागण्याच्या आधी त्याची स्टिंग ऑपरेशन करून या सदर अधिकाऱ्यावर बीडीओकडे मी तक्रार केली आहे. तर त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे, अन्यथा असा या कळवण तालुका आदिवासी तालुका आहे, या तालुक्यातून असे फार प्रकरण हे सगळे जेवढे अधिकारी आहेत त्यांनी असे भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
कितीची लाच मागितली होती पवारांनी तुमच्याकडे?
5,000 रुपयाची लाच मागितली होती.
मग तुम्ही याची तक्रार कोणाकडे केली?
बीडीओ साहेबांकडे केलेली.
बीडीओ साहेबांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल वाचे.
कोणत्या स्वरूपाची कारवाई करायचं आश्वासन दिलं?
तसं मला काही सांगितलं नाही त्यांनी.
या घटनेमुळे पंचायत समितीच्या कारभाराचे वाभाडे निघत आहेत. गटविकास अधिकारी बहिरम यांनी तर देवाणघेवाण करून प्रकरण मिटवून टाकायची अजब सूचना केली. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, कळवण.